गावात काम त्यांनी बाकी ठेवलेलं नाही. रस्ता असू द्या, कुठलंही काम असू द्या, व्यायामशाळा आहे, परत जलजीवनचं काम आहे, संपूर्ण काम जयाभाऊनी केलेले आहे. त्याच्यामुळं ह्या वर्षी जयाभाऊ निवडून येणार आणि आम्ही जयाभाऊलाच मतदान करणार आहे.
आपलं जयाभाऊ आहे की.
तीन वेळा झाला, आता चौथ्यांदा.
अहो तीच होणार, कारण काम जगात त्यांनीच केली, त्यामुळे काय अडचणच येत नाही ना.
हा.
आतापर्यंत भावने समजे काम.
बाबा,
हा.
ह्या भागाचे आमदार आहेत जयकुमार गोरे.
हा.
काय सांगचाल, तुमच्या गावासाठी काम केलीत का नाही?
अहो, ह्या गावगाव चेडी घालून बिचारा फाउंडेशनला येत होता. ह्या रस्त्याचं काम केली, जागोजाग पाणी जरावलं, सर्व ही ही टाक्या बांधल्या, सर्व त्यानं काम केलं. या ह्या माणूस खटावला जी त्यानं काम केली ते आतापर्यंत कोणी पवारांना केली नाही आणि चव्हाणांना केली नाही. ती ही माझं बोलणं आहे, मी आत्ता नाही. ही जय समजा कुठले जे जय जयाभाऊ आमदार आल्यापासून हे आमचा ह्यो भाग आमचा माण तालुका आणि खटाव तालुक्याला सुख लागले नाही, ते आतापर्यंत सुखच नाही.
जयाभाऊंचं.
जयाभाऊचं काम समजा आमच्या फाउंडेशन केलं, ही केलं, बंधारे केलं, सारं जयाभाऊन केलं, टाक्या पाण्याचे बांधले, ते आमची सोय केली. आता सडक चालली, पाणी सडक देवाची करणार आहे. सारं आमचं आता सोयीचं केलंय.
बर.
हा.
तर कुणाला निवडून दिलं पाहिजे?
आम्ही जयाभाऊला मरूच तर.
का?
आम्ही जयभावाशिवाय मत देणार नाही, कुणी आलं तरी.
नाव काय?
यमुना.
बर.
मारुती रुपनवर.
बर, गाव कुठलं?
टाकवाडी.
बर, आता कसं गावात झालतंय का सुख सुविधा तुमच्या, रस्त, पाणी काय?
झाल्या त्या, झाल्या त्या.
बर.
हा.
कोणामुळे झालं काय?
जयाभाऊमुळे झाल्या.
जयाभाऊमुळे.
हो.
आता निवडणूक येणार आहे, तुम्ही कुणाला मतदान करणार?
जयाभाऊलाच करणार.
का?
करणार म्हणजे आमचं काम केलंय म्हण करणार.
हा.
सुख लागलं.
आम्हाला त्याच्यापासून सुख लागलं नाही.
तुमच्या गावात काय काय कामं केली त्यांनी?
शाळा बांधली, पाणलोट केला, बंधारा धरलं आणि पुन्हा सडका केलते आणि हे पाण्याचं चाललं या.
बर.
पाणी आणलं आंधी धरणात.
आंधळी.
हा.
यंदा कोणाला निवडून देणार तुम्ही?
आम्ही जयाभाऊला देणार.
आता बाकी काय?
अशोक ठाकराम दडस.
बर, कसं काय यंदा आता निवडणूक येणार आहे, कोण होईल मान खटावचा आमदार?
आपलं जयाभाऊ आहे की.
तीन वेळा झाला, आता चौथ्यांदा.
अहो तीच होणार, कारण काम जगात त्यांनीच केली, त्यामुळे काय अडचणच येत नाही ना.
हा.
आतापर्यंत भावने समजे कामं केली.
काय काय तुमच्या भागात काम?
अहो पाणलोट फाउंडेशनचं काम केले, रस्त्याचं काम केलं, परत मंदिर, छोटे मोठे मंदिर केलं, टाकीचं काम केलं त्यांनी. आम्हाला गावाला काय कमी केले तेव्हा? अहो समजा आनंदात त्यांनी सांभाळलंय गाव.
त्यामुळे आम्ही त्यांच्याच मागे जाणार ना, भाऊच्याच मागे.
हम्म. विरोधक येतील की तुमच्याकडे बाकीचे म्हणणार?
बाकीचे आली तर आम्हाला संमतच नाही. ती तोंड दाखवाय आता येऊन फायदा काय? आमची कामं केली जय भाऊन, मग दुसऱ्याचा आमचा संबंध नाही.
बाकीचे म्हणतील की पैसे देतो, असं करतो.
पैसे बिशी गेले खड्ड्यात, आम्ही पैसा बिसा घेत नाही. आमच्या देवांची चिकार पैसे दिले ते.
बर.
भावनं जे पैसे दिले ते आम्हाला सरत नाही, तसं पैसे दिले ते.
काल एक जण म्हणलं की सतोबासाठी काय केलं नाही भाऊंनी.
आवाज द्या उद्या करणार आणि केलंय गेलंय. तो आता रस्ता आहे सतोबासाठी चाललाय ना,
हम्म.
रस्ताही चाललाय सतोबासाठी चाललाय. मग अजून काय केलं पाहिजे त्यांनी? डांबर आतापर्यंत पिढाना पिढी गेला, डांबर झालं नाही, आता डांबर करत काम चालू आहे. टाकीचं ऊस इतक्या मोठ्या, मग आता आणखी काय केलं पाहिजे?
तुमच्या गावात रेंज पण नव्हती आधी.
अहो आता दोन डांब आहेत ती काय ह्याच टावर दोन आहेत.
टावर. फोन लागतो का?
अहो मग लागतो तर.
हम्म.
अहो घरात झोपून लागतो फोन, त्याला काय अडचण काय येत नाही तसली.
हम्म, हम्म. तुमच्या
काळच होता, पण ज्यावेळी त्यांनी सिमेंट नालाबांची संकल्पना आमच्यात राबवली त्यावेळेला आमच्यात जवळजवळ 17 ते 18 सिमेंट नाला बांध झालेत. त्याच्यामुळं संपूर्ण ओढ्याला संपूर्ण ह्या बंधारा 18 झालेत.
बंधारा झालेत का?
तर त्या बंधाऱ्याचं ह्या बंधाऱ्याला पाणी आजी साखळी पद्धतीने आमच्यात बंधारा झाल्यामुळं ओढ्यावरती बंधारा झालेत आणि नाला बांध बी 19 झालेत आणि तलाव आमच्याकडे जवळजवळ 7 ते 8 झालेत.
ओढ्यावर.
ही सगळी जयाभाऊची कृपा आहे. जयाभाऊनी आम्हाला 18 साली पाणी फाउंडेशन मध्ये भाग घ्यायला सांगितलं, गाव सगळं एकत्र आणलं आणि एकत्र आणल्यामुळं आमच्या गावात पाणी अडवायचं एवढं जे काम झालं की तेव्हापासून आम्हा गावाला दुष्काळ ही आज जाणवतच नाही. आज भाऊनी एवढा आम्हाला प्रतिसाद दिला की रोज श्रमदान करत असताना भाऊ देखील सकाळ सकाळी पहाटे 4 वाजता येऊन त्यांनी इथं गावात हजर राहायचं आणि त्यांनी स्वतः देखील आमच्या संघ काम केले श्रमदानात आणि सगळ्या माणसात सामान्य जनतेत मिळून मिसळून त्यांनी काम केलं. आणि सामान्य जनता आमच्याकडे लहान मूल देखील भावसे ओळखतं. लहान मूल 5-6 वर्षात जरी असले का नाही तरी ही जयाभाऊ आहेत ही त्यांची ओळख आहे. आणि बायका देखील जवळजवळ 99% त्यांना ओळखतात. कारण कसं झालं, गाव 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 भाऊचंच आहे असं समजून त्यांनी भाऊ आमच्या गावात कामं करतात. त्याच्यामुळं जवळजवळ 99% गावात काम त्यांनी बाकी ठेवलं नाही. रस्ता असू द्या, कुठलंही काम असू द्या, व्यायामशाळा आहे, परत जलजीवनचं काम आहे, संपूर्ण काम जयाभाऊनी केलेले आहे. त्याच्यामुळं ह्या वर्षी जयाभाऊ निवडून येणार आणि आम्ही जयाभाऊलाच मतदान करणार आहे.
माझे नाव किरण लक्ष्मण दडस, राहणार टाकेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
काय काय झालं तुमच्या गावात काम वगैरे काय?
आमच्या गावात कामे झालेले आहेत. ते निलेश सरपंच आमचे एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व आहेत, प्रथम नागरिक आहेत आणि एक नंबर व्यक्तिमत्व आहेत. ते कामाचे उदाहरणं तुम्ही पाहू शकता ह्या बॅनरच्या मार्फत पाहू शकता.
यंदा मग कोण निवडून येईल काय?
यमदाव जयकुमार भाऊ आपले.
का?
त्यांनी कामं केलेली आहेत गावात, कामं केलेली आहेत. सतोबाचं रस्त्याचं मंदिर, परत आणखीन हे जागोजागी कॉन्क्रिटीकरण, अजून काय ते गटराचं बांधणीकरण, सगळ्या जागेवरती कामं केलेली आहेत. जागोजागी ती बालवाडी अंगणवाडी शाळांचे बांधणीकरण सगळं केलेलं आहे त्यांनी. त्यामुळे तेच आमचे आमदार आहेत ह्या बारी.
माझे नाव मारुती महादेव ठोंबरे. मी या टाकेवाडी गावचा रहिवासी असून पहिले मी माझ्या ह्याच्यासाठी कामासाठी, ह्याच्या उद्योगधंद्यासाठी मी पुण्याला कामाला होतो. पण माझ्या गावात ही बंधारे झाले, पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक बरेच कामं झाली. ही जी समधी कृपा आहे ती जयाभावाचीच आहे. आणि नंतर मी इथं मला स्वतः माझ्या गावात रोजगार मिळू लागला. मी एक शेतकरी आहे आणि शेतीच्या ह्याच्यात जोडधंद्यात माझ्या जर्श्या बिरश्या आहेत, त्यामुळे ही हा व्यवसाय, दूध व्यवसाय आहे माझा.
व्यवसाय का?
आणि काल परवा दिवशी सतुभाऊजी चर्चा झाली बावीसशे अनेक विरोधकांनी असे बोलली तसे बोलली, कारण तो माणूस माझ्या गावातला नाहीच ना, त्यामुळे तो काहीतरी बोलला आणि त्याला गावातली कामं काय माहित नाही ती, त्यामुळे तो भाविषयी काहीतरी बोलला असेल, तिथल्या विरोधकांनी काय त्याला भडकावलं असेल. आणि माझ्या गावात तर चांगलंच केलंय भाऊनी, पण तालुक्यातल्या समध्याच गावाचं चांगलं असं सुजलन सुफलन केलंय भाऊनी. पहिले 30 ते 35 वर्षाच्या काळात ह्या टाकेवाडी गावच्या रस्त्यावर असले दगडे होते. आता तुम्ही कुठे जावा, आता सतोबाचा रस्ता चांगल्या पद्धतीने होणार आहे, खालचे रस्ता चांगला झाला आहे, बिदालचा रस्ता चांगल्या पद्धतीने होणार आहे. अजून बरेच कामं केली ती माझ्या गावात पण केली ती. ह्या मान तालुक्यात पहिली MIDC नव्हती, MIDC आणली भावनी. पाण्याचा संकल्प किती साली मंजूर झालाय तो भावने आता अंमलात आणलाय. अजून काय काम पाहिजे ती भावची? आज ना उद्या माझ्या गावाला पण पाणी येणार आहे, सतुबाच्या पाठीमागे माझ्या गावात पाणी येणार आहे. ती माणसं म्हणते ती भूमिका आहे, इलेक्शनापुरती हे मतदान मागण्यापुरती आश्वासन देत आहे. हे आश्वासित माणूस नाही, तो चांगला माणूस आहे, तो माणूस कामाचा आहे, त्यामुळे ही माणूस आताही 100% निवडून येणार आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर नेतृत्वाने उभा आहे. आणि भावी माझ्या हक्काचा माणूस असल्यामुळे मी कुणालाही मतदान देऊ शकत नाही आणि माझ्या गावात दुसरा पक्षाचा माणूसही येऊ शकत नाही.
माझे नाव रामदास एकनाथ दडस. मी टाकेवाडी गावचा रहिवासी असून या गावचा इतिहास सांगायचं म्हटलं तर हा आमचं गाव दुष्काळी आदिवासी गाव म्हणून ओळखलं जात होतं पहिलं पाठीमागं 10, 15, 20 वर्षाच्या काळात.
आज रोजी आमचं गाव असं म्हणावं लागेल, आमदार जयकुमार गोरे भाऊने आमच्या गावामध्ये पाणीदार आमदार होण्यासाठी त्यांनी इतकं कष्ट घेतलंय की आमचं गाव आज तुम्ही ह्या साईडला बघताय, जिकडे तिकडे पाणीच पाणी दिसतंय. पृथ्वी बंधाऱ्याच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये जवळजवळ 18-20 बंधारे झालेले आहेत. मागच्या 15-20 वर्षाच्या काळात बघितलं तर या ठिकाणी पाणी बघायला मिळत नव्हतं. पण आज या ठिकाणी तुम्हाला कुणी येऊन बघा, इथं विरोधकांनी येऊन इथं बघा आणि नंतर सांगा की ह्या आमदारांनी काय केलं आणि काय नाही. तुम्ही या ठिकाणी येऊन डोळ्याने बघू शकता, जिकडे तिकडे पाणीच पाणी. आमच्या गाव, आमचं पाणीदार गाव म्हणून अख्ख्या राज्यभर आपल्याला हे प्रसिद्ध गाव झालेलं आहे. आणि हे गाव प्रसिद्ध होण्यासाठी आमदार जयकुमार गोरेंनी ज्या पाणी फाउंडेशनच्या काळामध्ये आम्हाला इतकं भरघोस, आम्हाला अक्षरशः मी झोपेत असताना मला 6 वाजता उठवणारा आमदार मान्य जयकुमार गोरे भाऊ आहेत. आणि त्याच्यामुळं आमच्या राज्यभरात हे टाकेवाडी गाव आणि सतोषा ह्या नगरीत असणारं हे गाव अख्ख्या महाराष्ट्रभर आमच्या जयकुमार गोरे भाऊनीच ह्या ठिकाणी प्रसिद्ध केलेलं आहे.
पाहुणं नाव काय?
विठ्ठल मारुती रुपनवर.
बर, काय सांगचाल, तुमच्या भागात कसा विकास वगैरे कसा झाला? आता निवडणूक आली आहे.
आमच्या भागात विकास चांगल्या प्रकारे झाला.
बर, तुम्ही मेंढपाळ व्यवसाय करता, आधी काय बाहेर जात होता का?
जात होतो की.
बर, आता पाणी वगैरे असतं का गावाकडे?
गावाकडे पाणी फाउंडेशनमुळे पाणी झाल्यामुळे आता जास्त करून बाहेर जात नाही, आता गावाला थांबतात ना.
गावाला थांबता.
गावाला थांबतात.
बर, चारा वगैरे उन्हाळ्यात?
चारा काय कुठे मकाची कुठे करून कुठे इकडे तिकडे चारायची.
बर, यंदा कोण कोण निवडून येईल तुमच्या भागात?
जयाभाऊ निवडून येतील की.
का?
कारण जयाभाऊने मानतोला चांगला विकास केलेला आहे ना.
हम्म.